आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. वाघोली गावचे शेतकरी माने यांना सरकारने वर्ग दोनची जमीन कसून खाण्यासाठी दिलेली होती. याने पीक ना घेता त्या जमिनीवरती जी माती आहे वीट भट्टीवाल्यांना विकली आहे. या जी वाहनं आहेत हे वीट भट्टीवाले जे आहेत, ह्या वाहनातून मोठ्या प्रमाणात माती ह्या गटातून घेऊन जाऊन कुरुल हद्दीमध्ये साठा करण्यात आला आहे. याचे तलाठी सर्कल यांनी जे सी बी वाहनं, ट्रॅक्टर, टेम्पो सर्व जप्त करून कारवाई करण्यात यावे असं बाळासाहेब पारवे यांनी सांगितलं आहे.